हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा दिवस आहे तुमच्यासाठी खास, कारण आम्ही चाललेलो आहे. तर असं वेगळं काहीतरी आहे, कारण रोजचंच तुम ते माझं रेग्युलर रुटीन असतं, तेच तुमच्याशी शेअर करत असते. जसं की घरातलं जे काही असतं ते. तर आज सगळं घरातलं आवरलेलं आहे. सकाळी चपाती भाजी वगैरे सगळं बनवून घेतलेलं आहे. ते काही शूट केलं नाही, कारण जर ते बसले शूट करत तर खूप वेळ होतो. सकाळी पाच वाजता उठून सगळं आवरलेलं आहे. चपाती भाजी, मिस्टरांचा डब्बा बनवून ठेवलेला, आमच्यासाठी चपाती भाजी घेऊन आम्ही आलेलो आहे बाहेर फिरायला, वन डे ट्रिप. तर आम्ही तिघी बहिणी, बहिणीचे दोन मुलं, माझी दोन मुली आणि एक छोटी बहीण आणि मम्मी. तर असं आम्ही सगळे चाललेलो आहोत खोपोलीला. गगनगिरी महाराजांचा मठ आहे तिकडे. तर तिकडे आम्ही सगळे चाललेलो होतो. तर जास्त नाही, थोडं थोडं शूट केलेलं आहे. तर आम्ही ठाण्यावरून बसलेलो होतो. तर इकडे आता खोपोलीत आम्ही उतरलेलो आहे. जवळजवळ एक ते दीड तास लागला असेल, पण आम्हाला पूर्ण उभा राहूनच येता यावं लागेल, कारण अजिबात बसायला जागा नव्हती. तर ज्या मम्मी दिशाला वगैरे एक दोन सीट भेटल्या तर ते बसून घेतले होतं त्यांनी. तर आता इकडून आम्ही खोमोली खोपोली स्टेशनपासून गगनगिरी महाराजांचा मठ आहे तो दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे. तर आम्ही तिकडे चालत निघालेलो होतो सगळेजण. तर एकाच दिवसाची ही ट्रीप आहे म्हणू शकता, किंवा असंच एक वेगळं असं काहीतरी म्हणून आम्ही सगळे चाललेलो आहोत. जेंट्स कोणच नाही आहेत आमच्याबरोबर. ते असले की खूप गडबड करतात. मग आम्ही निवांत आपलं चाललेलो आहे. सगळ्यांनी चपाती भाजी, मम्मी हे मम्मीने नाश्ता घेतला होता, बहिणीने पण घेतलेला आणि त्या दुसऱ्या बहिणीने चपाती भाजी वगैरे असं काही ना काहीतरी आमच्या चौघींचं थोडंफार थोडंफार होतं, ते घेऊन आम्ही चाललो. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे गजानन महाराजांचा हा मठ आहे, तो खूप मोठा आहे. आम्ही एकदा आलेलो, जवळजवळ त्याला खूप वर्ष झाले, दहा बारा वर्ष तरी झाले असतील तेव्हा आलेलो. तर इकडे मोबाईल वापरण्याची बंदी आहे, तरी पण हळूहळू मी शूट घेतलेला आहे. तर या दोघी चाललेल्या आहेत. ज्यावेळेस दिशा माझी एक दोन वर्षाची होती त्यावेळेस आम्ही आलो होतो. त्यावेळेस माझे मिस्टर आहेत, त्यांचे फ्रेंड लोक वगैरे सगळे होते. त्यांनी आम्ही गाडी केली होती. अशी खूप दोन तीन दिवसाची ती ट्रीप होती. त्याच्यानंतर आत्ता आलेलो आहे आम्ही. तर इकडे लाईनला उभं राहिलेलो आहे आम्ही दर्शन घेण्यासाठी. जास्त असं डीप असं काही शूट केलेलं नाही, म्हणजे पूर्ण असं, तर थोडं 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 असं, कारण तिकडे शूट करायला म्हणजे चालत नव्हतं, तरी पण थोडं थोडं घेऊन आम्ही आपलं असं क्लिप थोड्या मी जोडलेल्या आहेत. तर इकडे आम्ही तिघीजणी, मम्मी, हे बघू शकता, हे पाण्याचं आहे, हे ह्याच्यावरूनच इकडे जायचं आहे दर्शन घेण्यासाठी महाराजांचं. तर इकडून असं खूप लाईन होती, मग लाईनीतूनच असं आम्ही दर्शन वगैरे घेतलं. इथं थोडा वेळ आम्ही बसलो एक पाच दहा मिनटं. नंतर तिकडे हे पण असतो, प्रसाद पण असतो. तर जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. म्हणजे खूप असं लांब पण नाही आणि जवळ पण नाही, एक दिवसात तुम्ही जाऊन येऊ शकता. तर इकडे प्रसादसुद्धा होता, तर आम्ही घेतला होता. वीस रुपयाला एक, पर पर्सन वीस रुपये असं होतं. तर आम्ही सगळ्यांनी असंही जेवण नेलंच होतं, तरी पण प्रसाद आहे तर मग सगळ्यांनीच घेतला आणि सगळ्यांचेच आम्ही प्रसादाचे ज्या तिकीट असतात ते काढले होते. तर इकडे अजून दर्शनासाठी लाईन आहेच. तर त्या माझ्या बहिणीच्या मुलाने मोबाईल घेतलेला, तर त्याला सांगते हळूहळू कर, कारण इकडे अलाउड नाही आहे. तर तो इकडे तिकडे हलवत हलवतच त्याने शूट करून घेतलेला आहे. तर इकडे दर्शन वगैरे सगळं झालं. पुढे काही मी घेतलंच नाही, कारण तिकडे नाही अलाउड तर कशाला. मग इकडे आम्ही सगळे बाहेर आलो. इकडे असं ते डोंगर आहे पाठीमागचं तिथपर्यंत, त्याच्या ह्या साईडला थोडं ना तिकडे एक मठ सॉरी हे पण आहे गुफा, तिकडे पण आम्ही जाऊन आलो, ते पुढे आहे. तर इकडे हे अशा प्रकारे सगळं वैद्यकीय मोफत जे उपचार वगैरे मालिश वगैरे सगळं असतं. तर इकडे असं खूप मोठं बाहेर ग्राउंड होतं आणि तर इकडे आमचं फोटो सेशन वगैरे थोडंसं केलं आम्ही, फोटो वगैरे काढले सगळ्यांनी. तर इकडे असं आणि ऊन तर एवढं मोठं एवढं होतं एवढं होतं की बस खाली पायाला चटके बसत होते, तरीसुद्धा आम्ही तिथे उभं राहून फोटो वगैरे काढले. सगळ्यांचे फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर मग नंतर आम्ही जेवायला गेलो आणि तिथून आल्यानंतर मग इकडे ते तिकडे वरती ते डोंगरात गुफा आहे तिकडे गेलो होतो. तर इकडे परत आम्ही जेवण बाहेरच्या साईडला आलो आणि नंतर तिकडून परत एकच रस्ता आहे त्या मंदिरातून पाठीमागच्या साईडला जाण्यासाठी सुद्धा. मग जेवण वगैरे झाल्यानंतर परत इकडे गगनगिरी महाराजांचा फोटो वगैरे तिथं ठेवलेला आहे एका झोपाळ्यावर. तर तिकडेच आम्ही तिथे गेलो, नंतर तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून आता आम्ही इकडे चाललेलो आहोत. तर इकडे राहण्याची सोय वगैरे सुद्धा आहे. हे खूप मोठं आश्रम काय आहे ते म्हणू शकता तुम्ही, <laughs> ते आहे. तर इकडून आता आम्ही असं चालत चाललेलो आहे. तर इकडे खूप मोठं असं ग्राउंड आहे, इकडे बघू शकता. इकडे गोशाला वगैरे सगळं सगळं आहे. इथं शांत वाटतं आणि असं खूप थंड वाय वाटत होतं. आणि असं कुठंतरी बाहेर फिरायला आल्यावर पण छान वाटतं, मस्त वाटतं की रोज रोजचं तेच रुटीन असतं आपलं, रोज रोज तेच करायचं असतं. तर एक दिवस असं थोडंसं आम्ही सारखं जात नाही, कधीतरीच जातो आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, असं वरती चढत जायचं आहे. तर एका पॉईंटला गेल्यानंतर आम्ही तिथे बसलो थोडा वेळ, वरती काही चालत गेलो नाही, खूप सारे जण बसले होतेच असे. तर आम्ही बसत बसत मग मम्मीला म्हटलं की तू नको, कारण खूप वरती आहे, मग तुला जमणार नाही. मग तिला तिथेच आम्ही बसवलं. मग आम्ही बाकीची सगळी वरती जाऊन आलो. इकडे बघू शकता खूप असं जंगलसारखं, म्हणजे असं झाडं वगैरे आहेत. असं गरम पण होत नव्हतं, छान वाटत होतं, थंड वा वातावरण होतं आणि असं झाडं वगैरे होती, त्यामुळे हवासुद्धा येत होती. आणि खूप काही त्रास असा वगैरे झाला नाही किंवा असं डोकं वगैरे दुखतं किंवा काय असं काहीच झालं नाही. छान वाटलं. तो दिवस कसा गेला तो समजलं पण नाही आणि काही त्रास पण नाही. पण त्या दिवशी मात्र संध्याकाळी घरी आले आले पटकन जेवण वगैरे पटकन आम्ही झोपून गेलो होतो. मात्र खूप थकलो होतो, म्हणजे पाय वगैरे इकडे कसं चप्पलसुद्धा नाही ना, त्या मंदिरातून एंट्री करतानाच तिकडं बाहेरच चप्पल काढायचं असतं. आणि जे चप्पल घेणारे असतात ना ते खूप पैसे पण घेत नाही. पर पर्सन एक रुपयाचा होता. मग तिकडून आतमध्ये चप्पल वगैरे काही नाही. मग असं खडी वगैरे होती ह्या रस्त्याने, तर त्या लोकांनी ना असे ते पोतं असतं ना ते असं सगळीकडं पूर्ण वरतीपर्यंत टाकलं होतं. पण त्याच्यावरून पण चालून चालून खडी त्याच्यातून बाहेर आली होती, ती थोडी थोडी पायाला लागतच होती. तर आम्ही अशा पद्धतीनं सगळं चालत चालत वरती गेलो होतो. खूप म्हणजे खूप वरती अजून आहे. तर हळूहळू असं चालत चालत उठत बसत उठत बसत कसं तरी आम्ही एकदाच वरती पोहोचलो. तर असं पूर्ण हे आहे ना, हे अंतरलेलं आहे वरतीपर्यंत, पण तरीसुद्धा थोडं पायाला कडी आहे ना ती लागतच आहे.
I can't it. आता तर म्हणलीस I can't लय मोठं.
आले ही देवाला गाणी ठेवते बघ. काय
मी म्हणते का म्हणून मी तुम्हाला काल म्हणते.
ढकलू नकोस, ढकलू नकोस.
मी सांगितलं की मगाशीच तुम्हाला.
नाही गे.
थंड आहे.
तर इकडे आम्ही वरती पोहोचलेलो आहे. कसं तरी धाप लागत लागत वरती पोहोचलो. तर वरती गगनगिरी महाराज आहेत, त्यांनी असं जप करायला बसले होते. तर तिकडे तिकडून असं पूर्ण डोंगर वगैरे बघू शकता तुम्ही, दिसते खाली असं पूर्ण खाडी आहे. म्हणजे आम्ही खालून पूर्ण वरती डोंगराच्या मध्यभागी आलेलो आहे. तर इकडे कसं आहे ना, शांतता म्हणजे एकदम तिथे महाराजांनी ज्यावेळेस जवळ तपस्या करायला काहीतरी बसले होते तर त्यावेळेस एकदम शांतता. मग तिथे एक गुरुजी होते, तर ते आम्हाला जरासुद्धा आवाज करून देत नव्हते. हां, जप करायला बसलेले आहेत बघा, नामस्मरण. तर तिथे एकदम शांतता आणि तिथं लिहिलेलं आहे जप करा, नामस्मरण करा. तर अजिबात बोलून देत नव्हते की हसून देत नव्हते की काहीच नाही. ते यायचे आणि सगळ्यांना श असं बोलायचे आणि अजिबात आवाज तिथं कोणाचाही नव्हता. तर इकडून लाईन लागलेली आहे, आता बघू शकता. आम्ही पहिलं दर्शन घेऊन आलो, पण नंतर ना आरूने हे शूट केलेलं आहे. तर इकडे जप करण्यासाठी वगैरे महाराज बसलेले आहेत. तर त्यांचाच असा फोटो वगैरे ठेवलेला आहे, मूर्ती वगैरे. तर आतमध्ये असं गुहेत शांत एकदम आणि थंड वातावरण होतं. तर हे गुरुजी आहेत ना, हे बाहेर यायचे आणि सगळ्यांना ओरडायचे, कोणालाही बोलून द्यायचे नव्हते. शांत अगदी, म्हणजे काहीच एक शब्दसुद्धा कोण बोलत नव्हतं. सगळे येताना तोंड बंद करूनच यायचे. तर इकडे आम्ही थोडा वेळ बसलो इथे आणि नंतर थोड्या वेळाने खाली आम्ही गेलो. तर इकडे आहे ना खूप सारं आम्हाला हसायला येत होतं, पण आम्ही आतल्या आत सगळं हे करून घेतलं. तर हा व्हिडिओ इथेच मी एंड करते. थोडासाच बनवला होता, तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.